आणि यानंतर पुढची बातमी पाहूया. jalgaon जिल्ह्यातील Amalnerमध्ये धार्मिक मिरवणुकीदरम्यान दगडफेकीची किरकोळ घटना घडली आहे. gandhipura भागामध्ये अज्ञात व्यक्तीकडून दगडफेक झाल्यानं मिरवणुकीत काही काळ गोंधळ निर्माण झाला होता. तर या घटनेमध्ये दोन जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दगडफेक केल्याप्रकरणी दहा जणांविरोधात amalner पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर नऊ जणांना अटक करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. सध्या शहरामध्ये तणावपूर्ण शांतता असून अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन police प्रशासनानं केलंय. आढावा घेतलाय chandrashekhar neve यांनी.
jalgaon जिल्ह्यातील amalner शहरामध्ये gandhipura भागामध्ये एका धार्मिक मिरवणुकीवरती काल दगडफेक झाल्याची घटना घडलेली होती. घटना घडल्याचं कळताच पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी तातडीने लावण्यात आला आणि त्यामुळे खरं तर मोठा अनर्थ टळल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. या घटनेच्या संदर्भामध्ये पोलिसांनी आता दहा समाजकंटकांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला आहे, तर त्यातील नऊ जणांना पोलिसांनी अटक केलेली आहे. या पाठीमागे अजून कोणी आहे का याचा police आता शोध घेत आहे. आज सकाळपासून जर आपण विचार केला तर amalner शहरातलं जनजीवन हे पूर्वपदावरती आलेलं आहे. अ, gandhipura police चौकीच्या परिसरामध्ये आपण आहोत. या ठिकाणी बघू शकतोय की कशा पद्धतीमध्ये अ, या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि जनजीवनही या ठिकाणी अतिशय पूर्वपदावरती आणि सुरळीतरित्या सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. अ, या घटनेच्या संदर्भामध्ये नागरिकांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये असा अशा प्रकारच्या सूचना पोलिसांनी दिलेल्या आहेत. Chandrashekhar Neve, A B P Majha, Jalgaon.